सांस्कृतिक कार्यालयात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज बाळादादा आणि राहुल दादा यांचा प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये होत आहे. मी त्यांचा मनापासून, या पार्टी नाही परिवार आहे. आम्ही सगळ्यांना नेहमी सांगतो की भारतीय जनता पार्टी ही फक्त पार्टी नाही तर आमचा परिवार आहे आणि आज तुम्ही आमच्या परिवारामध्ये येत आहात. मी या परिवारामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आतापर्यंत तुमचं सातपूर विभागात खूप चांगलं आणि उल्लेखनीय काम आहेच आणि याच्या पुढे सुद्धा तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या नावाखाली अजून चांगलं काम करा, अजून चांगल्या योजना लोकांपर्यंत पोहोचवा. तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी आम्ही तुम्हाला सगळेजण खूप मनापासून शुभेच्छा देतो.
आमचा सातपूर कॉलनी हा पूर्ण हिंदुत्ववादी पट्टा आहे आणि तो थोडाफार प्रमाणात इकडे तिकडे होता, तो पण आता भारतीय जनता पार्टीमध्ये येऊ राहिलेला आहे. त्याचं कारण आपण सर्वांनी आमदार सीमाताई हिरे यांना सलग 3 टर्म बहुमताने निवडून दिलेले आहे आणि त्यांनी पण सातपूर भागातील कानाकोपऱ्यात चांगलं काम केलेलं आहे. जिथं नगरसेवक पोहोचलेले नाही तिथं आमदार पोहोचलेले आहे.
पोकळी होती भारतीय जनता पार्टी सातपूर परिसरातली, जिथं मूळ भारतीय जनता पार्टीचं उगमस्थान म्हणून पाहिलं जायचं, तिथं भारतीय जनता पार्टीत कार्यकर्त्यांना ताकद देणारा हा प्रवेश असेल आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत ही बदलाची नांदी या सातपूर पंचक्रोशीत आहे. नरेंद्र मोदीजी, देवेंद्रजी फडणवीस यांचे विचार त्यांना पटले होते, त्यांनी मतदान पण भरभरून भाजपाला केले. मागच्या प्रभागाच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत ते आपल्या बरोबर, हे मी ठामपणे सांगतो, त्यांनी बाळा गवळींनी नाही प्रवेश केला, त्यांनी बाळा गवळींचा प्रवेश करून घेतला. असं हे त्यांच्या उपस्थितींना ते जाणवत आहे. बाळांनी मागच्या निवडणुकीत आपल्या बरोबर काम केलं होतं, त्याची मनापासून इच्छा होती, राहुलची होती, सगळ्या त्यांच्या पदाधिकारी जबाबदारी लोकांची बरोबर इच्छा होती की भारतीय जनता पार्टीत प्रवेश करा. आणि आज त्यांचा भारतीय जनता पार्टीत गणपती बाप्पाच्या स्थापनेच्या काळात त्याचा प्रवेश होतोय. त्याला गणपती बाप्पा त्याच्या भावी मनोकामना पूर्ण करो आणि भारतीय जनता पार्टीत इथून पुढे त्या संस्कारात राहण्याची त्याला ईश्वर सद्बुद्धी देवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला सातपूर या प्रवेशामुळं 100% मजबूत झालेला आहे. आधी होताच आता, पण आता मजबूत झालेला आहे असं मी माझ्या
3.5 डोक्यांचा पक्ष आज 35,000च्या पुढे गेला. याचा सर्वप्रथम आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना, राजू असेल, संजयराव असेल, त्या काळातले शहाणे असतील, आम्हाला खरोखर आनंदाचा दिवस आहे की ज्या भागातून आम्ही काम चालू केलं, म्हणजे श्रीराम चौक हा भारतीय जनता पार्टीचा फक्त तेवढ्याच त्या चौकामध्येच फक्त पक्ष आहे असं जे लोक म्हणायचे, तो आज पक्ष म्हणजे श्रमिक नगर नाही तर गंगापूरच्या धरणापर्यंत गेलेला असा पक्ष आमचा भारतीय जनता पार्टी असा वाढलेला आहे. बाळा भाऊंना आणि राहुल भाऊंना विनंती करीन का तुमचा स्वभाव म्हणजे महेश भाऊचं आमचं ज्यावेळेस असं बोलणं व्हायचं तर महेश भाऊ नेहमी म्हणायचे, अरे या पोरांचा स्वभाव आहे ना भारतीय जनता पार्टीच्या पक्षाला मॅच होणारा स्वभाव आहे आणि यांचा लवकर आपल्याकडे करा, चांगली सेवा प्रभागाची घडत अशी मी विनंती करतो. या
शिवसेनेतले मोठे व्यक्ती होते आणि त्यावेळेस त्यांचा सातपूरमधून अंतिम शब्द हा मानला जायचा आणि मग त्यावेळेस कोणाला उमेदवारी द्यायची, कसं निवडून आणायचं, हे सगळे गणित काकांपासून त्यावेळेस व्हायचे. या पक्षात आलात, आपल्याला संघटना अजून बळकट त्या ठिकाणी करायची, सातपूरची प्रत्येक घरापर्यंत आपल्याला पोहोचायचंय. त्या सगळ्यांचा प्रवेश होतोय, मला आनंद होतोय की मला सातपूरमधून अजून मोठी साथ संघटनेला आपल्या सगळ्यांची भेटेल. मला बोलण्याची संधी दिली, मी आयोजकांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
महापालिकेत ते कैलासवासी अशोक काका गवळींचे सुपुत्र लोकेश गवळी, त्यांना बाळा म्हणून टोपण नावानं ओळखलं जातं, लोकेश उर्फ बाळा गवळी आणि राहुल साळुंखे आणि त्यांचे सर्व सहकारी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत. सर्वप्रथम या सर्वांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मी स्वागत करतो. शाखा प्रमुख संध्याताई देवरे, सर्वच मान्यवर आहे, पदाधिकारीचे सर्वजण, हे सर्वजण आज भारतीय जनता पार्टीत प्रवेश करून राहिले. खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये वेगवेगळ्या पक्षाचे, वेगवेगळ्या संघटनांचे पदाधिकारी प्रवेश करून राहिले. कदाचित असं होईल सीमाताई की समोरच्याला उमेदवार मिळतील का नाही अशी परिस्थिती तयार होईल. काम करणारा कार्यकर्ता जर असला तर त्याला नगरसेवक पदच पाहिजे असं काही नाही. आजही तुमचं नाव सातपूर सगळीकडे घेतलं जातं. तुम्ही काही नगरसेवक नव्हते, परंतु तुमचं काम आहे. आणि भारतीय जनता पक्षामध्ये जी व्यक्ती येते, जे प्रवेश करतात, त्यांचा आदर ठेवला जातो, मान सन्मान राखला जातो आणि त्यांच्या गुणाची नक्की कदर केली जाते. हे टीका करायचं व्यासपीठ नाहीये, परंतु बाळासाहेबांची शिवसेना ही आता राहिलेली नाहीये आणि भारतीय जनता पार्टी हा जगातला एक नंबरचा पक्ष आहे. त्यामुळे तुमचं निश्चित स्वागत केलं जाईल.
कारण अशोक काकांचा फार मोठा वारसा, राजकारणाचा फार मोठा वारसा तुमच्याकडे आणि तुम्ही पण तो समर्थपणे चालवते, त्यामुळे निवडून आणणार आहे. जर ताईंनी 100% आणले तर आम्ही चिठ्ठी टाकू कोण महापौर करायचा ते, परंतु या स्पर्धेत आपण पास व्हा, त्या मतदारसंघातले सर्वच्या सर्व नगरसेवक निवडून आणा आणि महापालिकेवर भारतीय जनता पार्टीची एक हाती सत्ता आणण्याचे काम करा, एवढं सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि अशोक काका गवळी यांचा समर्थपणे वारसा चालवणारे लोकेश म्हणजेच बाळा गवळी आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबत राहुलजी साळुंखे आणि महिला पदाधिकारी या सर्व सहकाऱ्यांसह आज प्रवेश आपल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात होतो आहे. त्यांचं मी मनापासून इथे स्वागत करते. सातपूर हे गाव होतं आणि गाव नंतर शहराच्या हद्दीत समाविष्ट केलं. म्हणजे बघतो की विविध समस्या आहेत, विविध प्रश्न आहेत आणि हे सर्व जवळपास मी गेल्या 11 वर्षापासून बघत आहे. 2002 साली मी ज्या वेळेला लोकप्रतिनिधी म्हणजे त्यांचे 3 टर्म झालेल्या होत्या, त्यांनी तिथे सभागृह नेता म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी होती आणि मी बघायचे की एका कामगार म्हणून ते होते आणि त्यानंतर ते लोकप्रतिनिधी म्हणून म्हणजे कामगारांचे प्रश्न सोडवणं, नागरिकांचे प्रश्न सोडवणं आणि त्यामुळे त्यांना शिवसेनेकडून नगरसेवक म्हणून उमेदवारी मिळाली आणि सभागृहात सुद्धा ते इतके छान सगळे विषय मांडायचे, त्यांची काम करण्याची पद्धत ही अत्यंत वेगळी होती आणि त्यामुळे काका गवळी सगळे त्यांना म्हणायचे. काका गवळी हे अत्यंत लोकप्रिय त्या सातपूर भागात होते आणि प्रत्येक कोणालाही विचारलं त्यांचं काम तर प्रत्येकजण त्यांचा एक चांगला नगरसेवक, उत्तम कार्यकर्ता म्हणून नेहमीच त्यांचा उल्लेख केला जायचा. आज काकांचा वारसा समर्थपणे लोकेश दादा हा चालवतो आहे. बऱ्याच वेळा मी त्यांच्या अनेक कार्यक्रमांना जात असते. त्यांचं संघटन खूप चांगलं आहे, म्हणजे युवकांचं असेल किंवा इतरही सामाजिक कार्यात सतत लोकेश किंवा त्यांचे साथीदार हे सर्वजण पुढे असतात आणि विविध सामाजिक उपक्रम हे सतत तिथे राबवत असतात. की आता आपल्या पक्षामध्ये प्रवेश झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीची ताकद ही वाढणार आहे. ज्या पक्षाचे म्हणजे ज्या भागातून आपले जास्तीत जास्त नगरसेवक हे निवडून येतील त्या भागातून आपल्याला महापौर करायचा अशी आधी मी सुद्धा मागणी केलेली आहे. कारण नेहमी आपण म्हणतो की पश्चिमवर अन्याय होतो, त्यामुळे आम्ही नेहमी मागणी करतो. मग आपल्याला ही मागणी जर सार्थ करायची असेल तर प्रत्येक व्यक्तीला आपल्याला कष्ट करावे लागणार आहे, आपल्याला मेहनत घ्यावी लागणार आहे. तुम्ही आजच वाचलं असेल की जानेवारी महिन्यात महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि त्यामुळे सातपूरमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात आपली ताकद ही वाढवायची आहे. विधानसभा निवडणुकीत तर आपण सगळ्यांनी सहकार्य केलेलं आहे. आपण बघितलं की 70,000 मतांनी आपण सगळ्यांनी निवडून दिलं आणि महाराष्ट्रात ज्या महिला निवडून आलेल्या आहेत 14, त्यामध्ये एक नंबरची मतं ही आपल्या सगळ्यांमुळे मिळालेली आहे. परंतु मला वाटतं मी सगळे चारही प्रभागात सगळे नगरसेवक हे निवडून होतील, त्यावेळेला खरा आनंद मला मिळेल. आणि मला वरिष्ठ सुद्धा सांगतील, तुम्ही तुमच्या वेळेस मिळवले मतं, पण पुढे काय झालं, असं होऊ नये म्हणून लोकेश दादा आणि राहुलजी आपल्या सगळ्यांवर खूप मोठी जबाबदारी आहे. आपण नेत्यांनीच काम केलं आणि आपण नाही केलं तरी चालेल, आपल्या मोदीजींच्या आणि यांच्या नावावर आपण निवडून येऊ, परंतु असं होणार नाही. त्यामुळे महानगरपालिकेत आपल्या सगळ्यांना चांगली मेहनत घेऊन आपण सर्व आपले नगरसेवक निवडून आणू. बाळाने आता आपल्याला सांगितलं की जो उमेदवार द्याल त्याला आम्ही निवडून आणू, एवढा शब्द त्यांनी दिला. मला वाटतं खूप मोठं मन आहे त्यांचं की जे कोणी प्रवेश करतात, प्रवेश करणाऱ्याला आधी अपेक्षा असते की मला काय मिळेल मगच मी प्रवेश करतो. असे अनेक जण येतात. आता रोज किंवा सारखेच विचारणारे असतात की आम्हाला प्रवेश करायचा आहे, परंतु आम्हाला तिकीट देणार का, आमचं कन्फर्म असेल तर सांगा तर प्रवेश करतो. परंतु इतक्या मोठ्या मनाचे म्हणजे त्यांनी सांगितलं की जे कोणी व्यक्ती द्याल त्यांना आम्ही निवडून आणू, याला सुद्धा मोठं मन लागतं. मी आपल्याला सांगते की भारतीय जनता पार्टीमध्ये काम करणाऱ्या व्यक्तीला न्याय मिळत असतो. समजतं की ही व्यक्ती प्रामाणिकपणे काम करते, त्यांना कुठेही जायची गरज नसते, कोणालाही सांगायची गरज नसते, कोणाच्या पुढे पुढे करायची गरज नसते, त्या व्यक्तीला न्याय मिळाल्याशिवाय राहत नाही. आणि त्यामुळे मी बाळा तुम्हाला सांगते की तुम्ही जरी असं आता बोलले तरी निश्चितच तुम्हाला तुमच्या कामाकडे बघून पुढील काळात निश्चितच न्याय मिळेल. आपल्या सगळ्यांना हे आव्हान पेलायचं आहे आणि त्यामुळे आपण सर्वजण या तयारीला लागूया. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मी स्वागत करते. काळात आपल्या भारतीय जनता पार्टीचा चांगला विस्तार अजून वाढवू एवढंच या निमित्ताने सांगते. तुझी टेंबेकर, दिलीपजी दुगड, नाथजी चौधरी, लक्ष्मणजी लोंढे, रामदासजी बैरागी, विठ्ठलजी सौंदाने, नारायणजी गायकवाड, पंढरीनाथजी गायके, तांबोळीजी, महाजनजी पाटील, रामनाथजी, आकाशजी काळे, पाटीलजी दत्तात्रय, सुभाषजी बडगुजर, काळे त्रिंबक, AC Jadhav, Ramnathji Shinde, Annaji Tiwari, मामा ठोंबरे, खताळे मामा, त्याचबरोबर लोटनजी महाले, बिंदू शिरसाट, मनोजजी पंडित, गणेशजी भालेकर, त्याचबरोबर मुकेशजी कोशारे, उत्तमजी निकम, शांतारामजी निकम, संदीपजी कुलकर्णी, शुभमजी मोरे, दादा आरोटे असे सर्वजण आज इथे प्रवेश करतायत, त्या सगळ्यांचं स्वागत करते. त्याचबरोबर महिला पदाधिकारी आहेत, बऱ्याच जणांवर जबाबदारी होती, त्या सुद्धा प्रवेश करतायत. सगळ्या आमच्या महिला भगिनींचं मी ते स्वागत करते. आपल्या सरकारच्या योजना केंद्राच्या, राज्याच्या या तळागाळापर्यंत आपण पोहोचवूया. धन्यवाद. जय श्रीराम.